काय आला?
काय नाही रे.
काय आणले?
<laughs>
ताडी आणले. जे जाऊ दे, जाऊ दे.
काय लागतो भाई, टेस्टलेस आयो. तिथं लिहिलेलं किती माहितीये का? 83 वर्षापूर्वीचा आईस्क्रीम सोडा.
आणि ह्यो डोसा बघा. नको जे, जाऊ दे, मारू आपण त्याला. नको. तर झाले याच्या गाडीचा ऍक्सिडेंट. आणि यांची तिघांची फुल बाटलेली आहे गाईज बीचवर यायला.
हा भाई, माझी बाटली भाई 100 आणि मेलो तर सगळे मरेल.
सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. आणि बैल मनावरच तेव्हा चालेल. हे थांब, लागतं आता इकडे बघा बाई, अख्खा पीठ लागले. चौकात जाऊ ना, काय घाई आहे. तर गाईज, हां, तर गाईज उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता बिष्टा काही झालं ना अजून. राज भूक लागली. ए बाबा बाबा बाबा. तर चालल्या आता घराच्या जागेवर चालल्यावर ना, ये ओरीत नेतो ना. हा चला आता बाबरे. बघा, अक्की ओरीत नव्हतं अख्खी. हा. तर काहीच चाललोय तिकडं. अरे ई मारील एक दिवस म्हणा, ठार करेल. अरे बेकार होतं. काहीच इकडं आलोय आता. आणि हो रे बाबा, हो हो, मग काम दाखव, थांबा एक मिनटं. काम बघू शकता आता, कारण की इकडं थोडीशी मिस्टेक नाही थोडं झाली आता. आणि इकडं पण थोडा काम चालू आहे. पहिले हिला बांधून दाखवतो. चल ये. So guys, आता विषय असा आहे का यांचा काट कोणाच निघाना, कारण की तुम्ही तिकडे बघू शकता ती साईड तर पुन्हा या साईडला वाढवून घेतले. आता यांचा काट कोणा बघू आता कधी कधी बरं निघतात, कधी बरं निघतील पप्पा? आज निघाल? हा, एक तास जाईल. मग आज मार्क करून ठेवतो, भरती ना लगेच कॉलम पेट्या म्हणतील. तर काही आज फायनली काट कोणा निघाल बोलता. ते बोलत होतो काही काय नाही बोलतो, काट कोणा निघाला बोलतो, 5-5 दिवस जातो ना आपल्याला, लवकर बरा निघाला नशीब. तर बघू आता काय विषय. गाईज, आता अचानक मी थोडा बाहेरचा प्लॅन झाले, चालले आता फिरायला अलिबागला, थोडासा प्लॅन झाले. तर मग मी ए मम्मी, बाय बाय.
Bye bye.
तोंड धसा खातो रे.
नव्हता आता.
ए खातो रे.
नव्हता आता.
चल बाय बाय.
बाय.
तर गाईज, कोण कोण चालले माहिती का? अमित आहे, सुमित आहे, अजित आणि मी. आम्ही चाललो. तर तिकडे थांबले संख्याची तर रोडावर. तर मग चाललो आता. चला अलिबाग फिरून येऊ थोडासा टाइमपास. काहीच आता बसल्या गाडीन आणि कोणत्या रोड आले माहिती आहे का? <laughs> यो एक अमित, थांब ना, अमित, ईश्वर, सुमित आणि यो अजित, हो ड्रायव्हर अजित. तर आम्ही 5 जण आता चाललो अलिबागला. बाकी रस्त्यात बघू काय विषय. चला जाऊ आता.
ड्रायव्हर अजित.
गाईज, आता आम्ही मध्ये थांबलो कारण की भूक लागली आम्हाला. पोहोचलो म्हणजे अलिबाग किती 10-12 किलोमीटर राहिले काहीतरी आणि मध्ये थांबलो इथं नाश्ता करायला. आणि आपली गँग अजित, सुमित,
भाई आम्ही जोशी वडापावले आले
यो ना आमचा, यो ना आमचा, यो आमचा आहे.
भाई. आम्ही जोशी वडेवालेला आले. आमचं आता भाई चालले फुल प्लॅन काहीतरी खायचं प्यायचा. आता इथं अजितने भाई आम्हाला सांगले इथे एक नंबर सोडा भेटतं. तुम्ही बी आला ना कवा तर जोशी वडावाच्या साईडला भाई तिथे आहे सोडावाला, एक नंबर आहे. तू करतो का तो करतो?
तो जरा बोलतो ना, बोल बच्चन देतो ना तो, जाऊ दे. तर गाईज आता आम्ही काहीतरी खाता हो आणि सोड्याला पिऊन बघतो काय ना लगे जाऊ इथून. 10 किलोमीटर राहील ना आता, 10 किलोमीटर राहिले, आरामशीर जाऊ. काय आला?
काय नाही रे, ताडी बिडी ताडी
काय आणले? ताडी आणले.
ए भाई ताडी बिडी ना शुद्ध शाकाहारी आहे.
काय रे
घरे
हा हा
बघू, सोडा आणले तुम्ही?
ते माहित आता पाणी सारखं लागतं.
बघ ते.
ताडी ताडी
तणपाची बाटलीच वाटत.
पिऊन बघ, पिऊन बघ.
ताडी.
जे नको तुम्ही ती चौजे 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 चौजे.
तुम्ही तुम्ही
सुमित, सुमितला, सुमित, सुमित टेस्ट कर थोडासा थोडासा थोडासा.
मी टेस्ट कर भाई.
सगळे गेले, तू पण कर.
सगळ्यांनी केलं आता तू पण कर.
काय लागतो भाई, टेस्टलेस आयो यार फेक.
कोणी आणले? अजित नाही का?
अरे इथं सोडायचं होता बघू बरं काही मका फ्लेवर होता भाई.
तुम्ही आणले का फ्लेवर? ही तारीच वाटत बा आता.
तारी.
जे फेकून दे, फेकून दे.
काय करायचं काय खायचं का ना?
खाऊया काहीतरी आता. सो गाईज काय होता काय माहित काय आता काहीतरी खाता येतं जोशी वडापावाला.
अरे तो भाई तिथं लिहिलेला किती माहितीये का? 83 वर्षापूर्वीचा आईस्क्रीम सोडा घेतला तर भाई पाण्यावर का नको सोडा असला.
काही आता इथं वडापाव बिडापाव घेतल्या
आता वडापाव
आणि डोसा बघा, डोसा आहे की माझ्या तू साऊथला आले का डोसा खायला?
चौकोनी
साऊथला आलेस?
भाई डायजेशन.
ओ वाय डायजेशन.
वडापाव खाऊन भाई कुठं जायला.
तर काही घे सुमित, काही इथं वडापाव बिडापाव घेतला, आता नाश्ता करता ना निघता. काही आता आम्ही मधीन थांबलो कारण की ट्रॅफिक झाली, बघायला उतारलो. तर हे भाई भेटला. ऐ नको जे जाऊ दे, मारू आपण त्याला, टेन्शन जाऊ नको. तर झाले याच्या गाडीचा ऍक्सिडेंट.
फोन केलता.
कोण येतं का घरची? केलता फोन, टोईंगवाले टोईंगवाले येतात, टोईंगवाले येतात काय? तर कोणत्या डंपरवर टाकून दिला बोलता. हा या गाडीवाल्यामध्ये नाही
गाडी आली गाडी.
आताच बोलता ऍक्सिडेंट झाले आता. तर बघू टोईंगवाले येतात. हे आपली गाडी आली. सर चाललो आम्ही.
चल.
फोन काय फोन नंबर आहे ना?
हो.
ठीक आहे, आम्ही हा अलिबागला इथंच चाललो भाई आता. काही आता इथं आल्यावर रिसॉर्टवर आणि आम्ही बघितले कुठं माहिती आहे का, ब्लू सीला. तर आम्ही रूम बघितले इकडंच, एक मिनिट थांबा. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, सगळा झाले पेमेंट बिमेंट, तुम्हाला हॉटेल दाखवलं, बाहेर आलतो आणि चालू आहे. हे व्हायचे रूम आहेत आणि व्हायचे या बघा. बाबा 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 का व्हायचे आपल्यावर या गाणी बनवत
नाही ना म्युझिक प्रोडक्शन.
नाही ना म्युझिक.
दे ना म्हणा गाण्यान
लवकरच.
बघ हो, तर माझा नंबर बिंबर सगळा तुझ्या तर आलाच.
हो, नक्की नक्की, लवकरच लवकरच.
खरं का? मी पण ब्लॉग बनवतो बघ.
नक्की, लवकरच लवकरच.
हे बाई या बघ बाकी
इथं लोक मित्राचा ऍक्सिडेंट झाला तरी ब्लॉग बनवत राहतो नी.
ऍक्सिडेंट झाला तर जाऊ दे आता. तर गाईज हा या पाठवतो. तर चाललो आता रूममध्ये, तिकडे रूम घेतले, हां तिकडे जाऊ आता.
जेवणाचं घेतलं. कुठे तिकडेच आहे ना?
आणि बाकीचं पूल बिल आहे सगळा. तर रूम दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्या. तिकडे बाकी तो हॉटेल आहे आणि आम्ही रूम इकडे घेतले. अशा हट टाईपमध्ये, थोडासा हट हट अशा टाईपमध्ये आम्हाला इकडे आवडला. गाडी समोर लावली आणि हा रूम आहे आमचा.
आले आले भाई, इथं पाण्याचा सुकून ना भाई एक नंबर आहे.
राज भारी. दर कुंडी लावू त्यांना, कुंडी लावू दे,
दाखवा लागले रे इथं अशी कल तर
कुंडी लावू दे. हा तर काही हा रूम आहे. इथं आता आम्ही 4 जण झोपू, कोणतरी एक गाडी झोपणार आहे
काय तो गाडी देणार आहे भाई, गाडी बिडी कोणच नाही.
ना भाई. आम्ही सगळे बरोबर पुरू.
आणि ही बाई, ही थाली मागवणार आहे, ही बाई, ही वाली प्रॉन्स वाली, प्रॉन्स वाली भाई, कोलब्या भाई.
प्रॉन्स कोलब्या खायचे आहेत. तर काहीच आता थोडासा आराम करतो आणि पूल बोलतो लवकर बंद म्हणून पूलमध्ये फटाफट जातो, कारण की इथं लिमिट आहे, पूलचा टाईम लिमिट आहे.
बांगडा इंगडा नको भेटतो. नाही भाई, मला चहा पियायचे चाल तिथे.
टाईम लिमिट म्हणजे तेवढे टाईम बंद होतं.
चहा प्यायची भाई, चहा इम्पॉर्टंट आहे.
तर काय आता थोडा फ्रेश होतो ना, पूलमध्ये जातो.
चालले भाई, येता भाई बंद कर.
गाईज, आता टी काय नाही आणि आल्या आता पूलवर. तो स्नॅप आहे बस, स्नॅप आहे, स्नॅप आहे, स्नॅप आहे. हो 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 हो, सावकाश सावकाश. तर काही आता थोडासा स्विमिंग पूलमध्ये जातो. जाऊ दे, फोन बाहेर ठेवून जातो. काय जा सावून आण जा. सो गाईज, चालली आमची मजा. मार उडी मार ईश्वर. आय चल देरोक सावून आण जा.
मी पण मी बघ कसली भारी वाटते.
तो माईक नको आणू फक्त. जा जा लवकर, उडी उडी सुमित उडी.
काम सांगितलं.
एक एक मारा, एक एक मारा, मारा दोघं. चला, 1 2 3, जा ईश्वर. आता निघल्या पूलमधून बाहेर आणि हा पूल आणि हा टेबल. मी दारूची बाटली घेऊन बसले जेवायला. दारूची बाटली आहे कशी माहिती का? लाईटवाली, लाईटवाली दारूची बाटली आहे. यो स्नॅप बॉय, यो बिझी बॉय, यो अमित the boy आणि ईश्वर the boy आणि दारू the girl. तर गाईज, आम्ही जेवायला मागवले बघू शकता तुम्ही.
हे माझं बी कर ना
हा आहे चिकन, काय
चिकन
चिकन अंडी आहे आणि ही चिकन थाली मागवली आहे आणि या ओशियन ड्रिंक्स, एक व्हेज थाली.
एक वेस्ट.
हा व्हेज बॉय आहे. या लवर नाही व्हेज का म्हणून व्हेज खातं. मग कालांच्या कालान कसं असतंय चाप्टर अजित बॉय.
नाही रे बाबा, पोरीसाठी कवाच काय सोडायचं ना.
लवरने सांगितलं म्हणून झोप लवरसाठी तुम्ही चिकन सोडला. तर गाईज बघू शकता असं जेवायला आहे आपल्याकडे.
बस.
स्नॅप the boy. तर काय जेवतो आता मस्त की.
बाबा तू बॉय बॉय नको करू भाई.
जेवलो बिवलो आणि आता जरा चाललो समुद्रा किनारे, थोडा मजा करतो थोडीशी, बघू फिरतो थोडा आणि थोडा चाललो ना रे. कुठं चाललो?
बीचवर.
बीचवर चाललो. काहीतरी 10:30 11 वाजलेत. टाइमपास करते, खायला बिला आणतो. मग फिरता तो इकडे दाखवतो झाला.
ए भाई
आता आम्ही बीचवर आल्या आणि भाई काहीच दिसेना, बघू शकतास. कोला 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 धर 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 कोला धर. तर गाईज एक फोन दे ना.
भाई समोर काहीच नाही दिसत.
तर गाईज बघू शकतो समोर काहीच दिसेना, पूर्ण कालोख आणि समोर बीच आहे. ए बीच बोलता, समोर पाणी आहे, काहीच दिसेना, काहीच दिसेना. खाली आम्ही चाललो खाली बघून, कारण की पाणी पण कुठे समजेना. कोण
ये बघ मेलो तर सगळे मरेल.
मरी वाजत ना भाई, काही नाही. चला
माझी वाट.
ये कोला आला, कोला आला, कोला. या डोलो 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 डोलो
पाण्याचा आवाज बघ टाईट.
डोलो बघ.
ए भाई थांब, रूम मध्ये यायचा कोण? रातचे दरवाजाला आवाज
सो गाईज काहीच दिसेना, अख्खी अंग काहीच दिसेना.
कंचनवाली वाटले. ए रात्री बाई दरवाजा ठोकायला तो
तेव्हा गाईज बघतो आम्ही काही दिसतं का. हे पाणी आलं समोर, पाणी आलं वाटतं आता.
अरे ऐक, चल यश हर्ष
थांब ना 2 मिनिटं, पाणी पाणी बघू आपण.
पाणी पक्का आहे भाई, ब्लॉगर
अजून इथं बघ, ओला ओला ना लागला, ओला ना लागला. हे बीच बघ कवी लांब आहे.
मग तू ए यो पाठीच येतो भाई. नको
चला यार या. सो गाईज आम्हाला काहीच दिसेना आणि मी तो डोळ्यावर लाईट म्हणून अजून आणला होता. भाई राज मजा नाही झोपायला इथं, कसली हवा सुटले आणि अजून ओली माती लागली ना, काहीच दिसेना, अख्ख्या कालोख. आणि यांच्या तिघांचे फुल बाटलेले गाईज बीचवर यायला.
हा भाई माझी बाटले भाई 100 आणि 101 टक्का वाटले.
हे लागला लागला ओला पाणी लागला. बाबा बघ काही दिसेना बघ. हे कुठं समुद्र आहे आयच्या गावात? तिकडे कोण लाईट मारत प्यायला बसल्यान. चाले ए ओला ओला लागला, ओला लागला, ओला लागला. पाणी आला, पाणी आला. काहीच काहीच दिसेना, खरोखर सांगता हो. काहीच दिसेना, काही म्हणजे काय. आणि हवा सुटली राज भारी. बघू दे. या या काही नाही या. पाणी बघितलंय समोर, पाणी ये ना इकडं, पाणी लागले पाणी.
राज्य अलाउड नसतं बीचवर, चल.
चल मी आव.
ठीक आहे इथं.
चल.
चल ए, नको चला मित्र.
पाणी समोर आहे, पाणी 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 समोर आहे.
ए, चल नको चल.
समोर पाणी आहे.
ना नको नको चल.
समोर पाणी आहे.
ना नको चल.
माझी इच्छा अधुरी राहील.
अरे 4-5 वाजता येऊ चल.
माझी इच्छा अधुरी राहील.
तुझा व्लॉग चालू आहे, मी वाईट शब्द ना वापरत.
माझी इच्छा अधुरी आहे तर मग समोर पाणी दिसतं के?
पाणी उद्या बघू, उद्या बघू, उद्या.
चल दिसू दे, चल.
शेट काहीच याही माझी इच्छा घालली बघ, खालच्या कौलावलाय. काय रे तुम्ही असं करता?
अरे का, अरे इच्छा बिच्छा गेली उडत इथं भाई, बघ आता
अरे बघ इथं
काही ना
फाटलं इथं.
पाय पाय अर्ध जेले आणि पाय अर्ध जेले.
कुठं काही ना दिला. काही तिथं मजा अशी येतोय भारी, आवरी हवा सुटले, पाणी पाहायला लागलं सर, बरं वाटलं. असं वाटलं सा रातचे कुठे राहिले हो. हा.
अरे याला मजा बिजा काही नाही, याला फक्त ब्लॉगिंग साठी कंटेंट पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला यो अख्खा बीच समुद्रमध्ये घेऊन आले.
अरे बाबा बाबा,
आणि रातचे आम्ही मस्त बसलेलो AC मध्ये रूम मध्ये, आमचं चाललेलं मस्त टॉपिक. आणि मस्त बाहेर गेलो, त्या काकाला पण याने पकवला आणि त्या इथं घेऊन आता ते चांगला बोलतं खायला घेऊन येऊ बोलतं. अरे खायला घ्यायच्या त्याने बीच मध्ये घेऊन आले. समोरची कोणतरी येतात.
थांब धरतील वाटतं आता.
कोल्हा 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 ना ती बी यायला लागली
वागल वागल वागल.
ए मित्रा, कुठे भेटलास रे?
अरे ऐक ना, मी काय म्हणतो भाई, पाणी किती लांब इच्छा
आपला बघून ती बी फिरायला.
पाणी किती लांब आहे?
यानं तरी पण भाई पाण्याचे सुचले काय भाई माणसं. यो बा
तो काय माझी याई इच्छा ठेवली अशीच, कारण की
भाई बीच वर पाणी बघायला आलो, बीच वर पाणीच नाही दिसत.
भाई किती चाललोय पाण्यासाठी, पाणीच ना. तर चाललो आता डबल हे फिरवून देत ना म्हणा काही सकाळच्या आता बाकी पाणी बघायच होता म्हणा.
पाणी ना पण येऊ दिसला. अरे थांब ना.
थांब ना, सुमितची आशिकी होती.
हो यस लिहिलेला.
यस लिहिलेला.
यस यस, सुमितची आशिकी, आशिक बसलेला इथं
भाई माझा फोटो कर ना.
फोटो आता.
अजित माझा फोटो कर नाईट मोडला.
वा भाई, कोल्हा येतले. कोल्हा कसा आहेस, बरा आहेस का, जेवलास?
हे तुला
आता आता का साईडला त्याला घेऊन
फोटो काय मी लाईट मारतो.
कुठे असू?
हे माझी लाईट बंद झाली. यो दुसरा कोल्हा आला. चाव चाव चाव. सुमितचा जो मित्र भेटलेत पुलावर आहे, बीचवर.
तो बोलतो बघ.
भाऊ कसं आले
फक्त फोटो भाई, बाकी हे चला ते पण दिल्या ना, चला ना, चला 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 चला.
चला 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 त्यांच्याबरोबर चला, त्यांच्यावर चला, त्यांच्यावर चला. असतील चले पडशील खायला.
गाईज आता आम्ही ते दोघं तिघं पुरे त्यांच्यावर आम्ही डबल चाललो. अरे पहिले चेस परवडला नसता का?
अरे यार भाई रेस्ट देऊन देऊन इकडे मी मी
तर गाईज आता चाललो पुरं. थांबा एक मिनिट, टॉर्च चालू करू दे. थांब, टॉर्च चालू करू दे. सो गाईज आता आले, पाणी आला.
जास्त आला तुला.
यो, या.
ते पाणी पाणी मारला, पाणी मारला. कॉक कॉक बंद कर सांग, कॉक बंद कर सांग.
आणि या लाटा बघा.
आणि काय तुम्ही बघू शकता, ह्या लाटा दिसतात का तुम्हाला?
चप्पल नव्हती घातला तुझे ते.
पाणी बघ कवरे लांब आहे, दिसतं की तुम्हाला? मान दिसतं.
पाणी तेवढं लांब आहे, एवढं लांब लाईट आले.
कसला येतं बघ ना पाणी. लाटेल लाटेल, आता लाटेल. काय बंद झाला? कोणची टॉर्च बंद झाली?
माझी.
गाईस, मला काही दिसत नाही, मला माहिती आहे. पाणी बघा, पाण्यासाठी थांबल्यावर सोनं दिसतं का बघा कुठं? मीठ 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 मीठ. हे लाट का यायची? जा सुमित, सुमित, लाट बघ ना येते कुठं.
काय करत ना, चप्पल नाही आधी.
चप्पल चिपकता की येते का माझ्यावर कोण दूर सवार? कुठे आहे ती? काशी पाऱ्यावर लाट येते. ही बघ, गेले मा पण एडी झाले म्हणून लाट लाट आलो दाखवतो आम्हाला. लाट आली बघू शकतो मी. मला क्लोजअप देतो थोडासा लाटाचा. हे पाणी बघ केवढं घाण आहे.
हे आली कसली मोठी आली बघ.
पाणी बघा. आली आली लाट आली, लाट आली, लाट आली. याव दे, याव दे, याव दे. येईल की आपल्यापर्यंत?
मग आली.
आली आली आली. मागं पळायला लागल असं वाटतं आता.
ना ना
पळायला लागल.
तो बाई,
हे पाणी आला.
तो बाई, तो टाकला पाय.
सुमित एन्जॉय करत. पहिले एकदा येत नाही, येत नाही बघ कसा.
आता पाय टाकायला.
चला आपण बी.
ये मना,
ए गाली कशाला देते रे तू?
हे मनानं जीव द्यायचा बाई.
बघ त्या पोरीने तुला भाजी खायला लावली. जीव नको येऊ तुझ्यासाठी आता.
तिने जीव दिला तरी जमाते.
तू नको जाऊ, तुझीच गाडी आहे.
भाई रास ठेवले बाबा.
बाई त्याचं वाटतं दुःख दर्द कधी झाले वाटतं. त्या लवर सोडून दिला असं वाटतं, तू तिकडे गेले.
युट्यूब वर टाक नागा. त्यांनी काय त्याची काय लवर बिवर सोडली ना, त्यांनी घेतलं एक 90.
हा
मग तो कानात आणणार फुल आतमध्ये.
बरोबर आहे.
इथं आम्ही पिऊन आलो भाई पाणी, तर आम्ही काय आमची इथं बीच मध्ये यायलाच फाटतं.
तो बोलतो बाथरूमचं पाणी आहे.
आम्हाला असं वाटतं भाई एक एक 90 आम्ही पण घेतली पाहिजे.
लाट आली, लाट लाट आली, लाट आली, लाट आली.
आता पाहू वाटतं डायरेक्ट पंख येतील आम्हाला रेड बुल सारखी.
हे असं असं चला ना.
पिओ रेड बुल और विंग्स ला जाओ.
काहीच बीचवरशी आलो पूर्णपणे सगळे कालो की काहीच दिसत ना. बघ आम्ही पाणी बघायला, पाणी पण बघला आम्ही, पाय पण ओलं केलं. आणि त्या गाडी मस्त निघता वगैरे खायला घेता छोटा मोठा. आणि भाई नागा बीचवर पार्किंग रास मोठी आहे ना, पार्किंगला जागा बघा तो नागा. आता आम्ही चाललो CNG भरायला.
गाणी आणि तू गाणी
आणि रोड बघा, भाई, रोड बघा.
अरे गाणी भाई तुझ्या फोन मध्ये लागतो तो.
रोड बघा भाई. आणि मग त्यांचा रोड होता भाई राज डेंजर. तो आमचा रस्ता थोडा खराब आहे, बरा बी आहे बोलतोय.
अरे भाई गाडीला मरो.
आणि आता हनुमानच्या ए गाड्या गाड्या समोर गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
गाडी आली भाई, ए,
आला मेन हायवे आला.
आम्ही 5-10 मिनिटं आली फिरता, काही रस्ताच भेटला नाही कुठे. त्यामुळे रस्ता आपण मग जातो नाही. आता आम्ही आले सीएनजी भरायला, कारण की गेल्या गाडीने सीएनजी ना बीचवरच्या निघलो बरं घरी जाऊ बघतो सीएनजी भरतो जवळच आहे.
हा, एक दिसली गाडी दिसली बाबा बाबा, एक दिसली आताशी.
गाडी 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 बघा, या डोका सरले की उलट आहे बघा, सरले की उलट आहे.
ए पाय बघ, पाय बघ, पाय बघ.
पाय बघ, पाय बघ, पाय बघ.
पाय बघ वाकडे.
ए सरलं सरलं सरलं.
सरळ.
तर काय
हे कुठे आहे?
लेफ्ट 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 का राईट?
राईट आहे.
तर गाईज आता माझ्या तुम्हाला रस्ता दाखवतो, मी जाताना दाखवतो.
अरे आपण सातारा हायवे, पुणे हायवेला आलो डायरेक्ट.
पहिले सीएनजी भरतो बा, पहिले सीएनजी भरतो. चला आता बरं वाटलं, रस्त्यावर गाड्या दिसल्या, नंतर रस्ता बघा आता.
तुझ्या आईची काय. ए यार, यो रोड बी तसाच आहे
भू रोड दाखवतो थोड्या वेळात कसा होता.
भाई.
गाईज गेलतो सीएनजी भरायला, पण सीएनजी बोलतो 1च्या नंतर भेटेल. अजून 12 पण वाजलं, 11:30 पण वाजलं, अजून 11च वाजले, मग लास्ट टाइम जाईल म्हणून बरं जाऊ दे रे भाऊ, उद्या येऊ. आता आम्ही दुसरा रस्ता घेतले, हायवे टू हायवे. तो रस्ता थोडासा खराब होता, खराब म्हणजे बराच खराब होता. पोरा बोलता नको नको मग नको. तर चालू होता हायवे टू हायवे डायरेक्ट आपल्या इथं रिसॉर्टवर जाऊ, टाइमपास करू, मग झोपू डायरेक्ट.
PJ resort.
So guys आता आलो इथं आपले रिसॉर्टवर. हा आहे आपला बंगला आणि सगळी बसले ना अशी.
आशियाना
आणि थोडासा खाऊ पिऊ होता तो, पिऊ होता बघ पिऊ.
खाऊच होता, पिऊ पाणीच होता तो.
तर खाऊ पिऊ केला आणि आता झोपता म्हणून. तर उद्या उद्या फिरायचं आहे ना दिवसभर.
ना भाई, आता आईस्क्रीम खायला जायचंय.
आईस्क्रीम खायला
आईस्क्रीम खायला चला बघू भेटेल का.
भेटल.
1:30 वाजता कुठे आईस्क्रीम भेटेल?
कुठं भेटल पण?
हे स्विगी वाल्यांना बघायचं की.
हा तिथं होता शिजीवाला
माझ्यावर भाई झोमॅटो, हे माझ्या झोमॅटोचा गोल्ड आहे भाई, डिलिव्हरी फ्री.
येईल मग. पण ते आईस्क्रीमवाला होता मग कशी आपण जेव्हा सीएनजी भरला होता आईस्क्रीमवाला
हा
भाई त्या रस्त्यांची नको.
त्या रस्त्यानं नको.
ते रस्त्यांना समोरच.
तो रस्ता लय खतरी आहे, डेंजर आहे तो रस्ता.
अरे त्यांना अरे
हनुमान चालीसा
हे माझ्या झोमॅटो गोल्ड आहे, माझ्या झोमॅटो गोल्ड आहे.
बघ येते आईस्क्रीम येते का बघ,
बघ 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 भाई लगेच.
डायरेक्ट हनुमान चालीसा लावलं बरं आम्ही.
बघ बस आताच ना तो दीड
आताच आता आताच आताच.
चार्जिंग नाही, स्विच ऑफ झाले.
ओ चार्जिंग लावून बघ आईस्क्रीम येते का.
थांब थांब जरा 2 मिनिटं.
सो गाईज बघू आईस्क्रीम आली तर पुढं दाखवत आहो, नंतर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड.
इच्छा तर झाली आईस्क्रीम खायची.
बघ मला बी लावायची होती बघ.
कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजच्या ब्लॉगला का आजच्या दिवसाला?
गुड नाईट, शुभरात्री.
आजच्या दिवसाला बोलायला जायचं होतं.
आजच्या ब्लॉगला
आजच्या ब्लॉगला बोलता का? मग काय माहिती यार.
गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.